हॅलो गाईज, नमस्कार आहे तुमचा आजच्या व्हिडिओमध्ये. तर आता बघू शकता, इथं बिर्याणी पार्टी चालू आहे. माझे आजी आजोबाचे ॲनिव्हर्सरी आहे. इथं बघू शकता, इथं बाहेर बसून बिर्याणी करत आहे. हे माझी मम्मी आहे. हे बघा, इथं आहे चिकन. हे बघा, हे सगळं गरम करतायत, नंतर प्लेटामध्ये टाकतायत. चुलीवर बिर्याणी केलेली आहे, करत आहे, बघू शकता तुम्ही. तर हॅलो गाईज, हे बघू शकता, इथं आहे चिकन. अजून आतमध्ये कांदा टाकलेला आहे. कांदा गरम झाल्यावर असं होतंय आणि कच्चं कांदा असं असतं. बघू शकता, असं प्रकार बिर्याणी बनवत आहे. इथे व्हिडिओ स्टँड आहे, पण मी ॲक्च्युली मोबाईलने काढतोय, व्हिडिओ स्टँडनी नाही. इकडचं कांदा इकडं टाकलेलं आहे आणि आता इथं टमाटा आणि लिंबू राहिलेला आहे टाकायला. इथं भात आहे. हे बघा, मी कसं करते मी तुम्हाला दाखवतो. असं मिक्स करायचं आहे चिकन. थोडंसं दही टाकायचं आहे ह्याच्यामध्ये, सगळं दहीचं पॅकेट. अजून हे काही कुठला तरी मसाला आहे.
गरम मसाला.
गरम मसाला.
गरम मसाला.
गरम मसाला. तर चला बघूयात आजचं रेसिपी कसं आहे. तर ह्याला काय बघू शकता, असं मिक्स करत आहे तिथं. होय, आग काय चूल वाटतंय. बघा, असं मिक्स करत आहे आजी. तर ह्याला काय इथं बघू शकता, लाल मिरची टाकलेली आहे चिकनमध्ये आणि इथं आपला कांदा गरम होतोय, चटचटा चटचट. तर हे बघा, चटचटा गरम होतंय. तर बघू शकता, हे बघा, हे गरम गरम कांदा असं असतंय, पापड वाटतंय आणि हे कच्चं कांदा.
कांदा लसूण मसाला.
तिच्या तिच्या बेस.
व्हिडिओ स्टँड.
अहो, ही टाकायचं खडा मसाला.
तर हॅलो का, हे बघू शकता, हे माझी आजी आहे आणि इथं आजोबा, हे माझी मम्मी, हे मामा आणि जे आतमध्ये बसलेले आहेत दोघं जण, ते माझा भाऊ आणि दीदी. हे माझा भाऊ आहे हर्षू, सातवीत आहे आणि मामी आणि माझा सक्का भाऊ सूर्या. तर हे बघू शकते, माझा भाऊ आहे.
तीन पॅकेट किती राहते?
हे बघा, असं मिक्स करत आहेत आतमध्ये, चटचटा चटचट. तर हॅलो गाईज, आता हे टाकत आहेत आतमध्ये.
पूर्ण टाक मध्ये.
काय आहे, मला काय दिसलं नाही.
कांदा साईडला कर आणि त्याला टाक.
तर बघा, आता काय टाकतायत आतमध्ये, खडा मसाला.
विलायची टाकतो का?
हे बघा, हे टाकलेलं आहे खडा मसाला. हे बघा, असं आहे, असं झालेलं आहे. आता मिक्स करायचं थोडं आला. हे बघा, तर आता बनवताना थोडं काढतो नंतर.